काल मी मार्केटमध्ये गेल्यानंतर मला मस्त हिरवीगार गावरान कोथिंबीर दिसली. त्याचा वास खूप छान येत होता आणि ती स्वस्तही होती. मग मी घेऊन आले कोथिंबीरीची वडी बनवण्यासाठी. पण वडी बनवण्यासाठी फार वेळ लागतो आणि तो माझ्याकडे नव्हता. बट not to वरी, आता आपण वडीऐवजी त्याची मस्त भजी बनवू शकतो आणि ती भजी कोथिंबीरीच्या वडी इतकीच टेस्टी लागतात. चला तर मग आज कोथिंबीरीची भजी बनवूया. मी एक अख्खी कोथिंबीरीची पेंडी निवडून घेतलेली आहे आणि त्याचा आपल्याला चिखल किंवा माती निघेपर्यंत ती धुवून घ्यायची आहे. धुवून घेतलेली कोथिंबीर पाणी नितळण्यासाठी ठेवायची आहे आणि तोपर्यंत आपण भज्यांसाठीचं वाटण बनवून घेऊया. त्यासाठी मी खलबत्त्यामध्ये टाकलेला आहे लसूण, हिरव्या मिरच्या, एक छोटा चमचा जिरी आणि हे मी बारीक करून घेत आहे. मिरची आणि लसूण पटकन बारीक व्हावं यासाठी मी याच्यामध्ये मोठं मीठ टाकत आहे. आता मी याच्यामध्ये टाकत आहे अर्धा छोटा चम्मच ओवा आणि तो आपल्याला थोडासा ठेचून घ्यायचा आहे. मी कोथिंबीर चिरून घेतलेली आहे आणि ती थोडी मोठी मोठी चिरली आहे आणि ती एका भांड्यामध्ये टाकलेली आहे. त्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला टाकायचा आहे चिरलेला कांदा. नंतर मी टाकलेला आहे आपण बारीक केलेलं वाटण. आता मी त्याच्यामध्ये टाकलेला आहे अर्धा छोटा चमचा हळद, चिमूटभर हिंग आणि दोन मोठे चमचे तांदळाचं पीठ. आता सध्या मी तीन मोठे चमचे बेसन पीठ टाकून घेत आहे, पण जेव्हा आपण हे पीठ मळणार आहे तेव्हा आपल्याला लागेल असं अजून बेसन पीठ टाकायचं आहे. दोन चमचे मी याच्यामध्ये पांढरं तीळ टाकत आहे. आता हे पीठ मळून घेणं या भांड्यामध्ये पॉसिबल नाही, म्हणून मी सगळं एका परातीमध्ये काढलेलं आहे आणि आपल्याला सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. मी आधी सांगितल्याप्रमाणे आपल्याला लागेल असं बेसन पीठ टाकायचं आहे, त्यामुळे मी अजून त्याच्यामध्ये तीन चमचे बेसन पीठ टाकलेलं आहे. थोडं थोडं आपल्याला पाणी टाकायचं आहे आणि हे मिक्स करून घ्यायचं आहे. मी अजून दोन चमचे बेसन पीठ टाकलेलं आहे आणि थोडंसं पाणी टाकून आपल्याला छान घट्ट पीठ बनवून घ्यायचं आहे. भज्यांचं पीठ तयार आहे. मी परत एकदा ते भांड्यामध्ये ठेवलं आहे, कारण मी हे थोड्या वेळासाठी झाकून ठेवणार आहे. माझ्या मुलाला स्कूलला जायचं आहे आणि त्याच्यासाठी मी आधी चपाती बनवून घेणार आहे आणि मग भजी बनवणार आहे. मी चूल पेटवली आहे आणि आज माझा नवरोबा देखील मला चूल पेटवण्यासाठी हेल्प करत आहे.
चूल पेटल्यानंतर त्याच्यावरती मी कढई ठेवलेली आहे आणि त्याच्यामध्ये तेल टाकून घेतलेलं आहे. चूलही मस्त पेटलेली आहे, तेल गरम झालेलं आहे आणि आपलं भज्यांसाठीचं पीठही तयार आहे. आता मी याच्यामध्ये छोटी छोटी भजी सोडून घेणार आहे. भजी मी छान ब्राऊन होईपर्यंत तळून घेणार आहे, म्हणजे ती अगदी कोथिंबीरीच्या वडीसारखी कुरकुरीत होतात आणि तितकीच टेस्टी लागतात. आपली मस्त कुरकुरीत कोथिंबीरीची भजी खाण्यासाठी तयार आहे. मला हा मी बनवलेला भज्यांचा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा आणि जर माझे व्हिडिओ आवडत असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि तुम्ही व्हिडिओ कुठून पाहत असाल हे पण मला कमेंट करून सांगा. हा जर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिला असेल तर तुमचे खूप आभार. Bye bye.